बेळगावमध्ये मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं पुकारलेल्या मोर्चाला सुरुवात झाली आहे. मात्र त्याआधी बेळगावात मोर्चात सहभागी होण्यासाठी निघालेले शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावतेंना बेळगावच्या हद्दीमध्येच अडवण्यात आलंय. बेळगावात रावते आणि दीपक सावंतांना प्रवेशबंदी करण्यात आली. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कोगनोळी टोलनाक्यावरती रावतेंचा ताफा कर्नाटक पोलिसांनी रोखल्यानंतर आता ते पुन्हा कोल्हापूरच्या दिशेनं रवाना झालेत. कर्नाटकचे नगरविकास मंत्री रोशन बेग यांनी जय महाराष्ट्र विरोधी फतवा काढल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. स्वतः दिवाकर रावते सध्या आपल्यासोबत आहेत. रावते साहेब, आम्हाला सांगू शकाल की तुम्ही कुठून कुठे निघालेला होता आणि नेमकं काय झालं?
मी आज बेळगावच्या मोर्चामध्ये सामील होण्याकरता निघालो होतो आणि मला त्या हद्दीवर त्यांनी अडवलं. मला त्यांनी त्यांच्या बंदीचा जो आदेश आहे तो दिला, सरकारी आदेश. अर्थात तो कानडीमध्ये होता. मी त्यांना सांगितलं काय तुम्ही दिलं मला वाचता येत नाहीये, त्यामुळे मला जाऊ द्या. मग त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला तो संपूर्ण मराठीत वाचून दाखवला. त्यामुळे ह्या निमित्ताने का होईना सरकारला मराठी, कर्नाटक सरकारला मराठी बोलायची पाळी आली आणि त्यांना भाग पडला. हा एक महत्वाचा भाग. त्याच्यानंतर अशा प्रकारे बंदी निर्माण करणं, मी सरकारच्या वतीने मंत्री या नात्याने ते जात होतो अधिकृतरित्या, त्यांना असा कार्यक्रम मी कळवलेला होता आणि मला त्या महाराष्ट्राच्या भावना त्या मोर्चात जाऊन त्या कळवायच्या होत्या, पण त्यांनी मला त्या बंदी घातल्यामुळे जाता आलं नाही आणि सरकारचा मी मंत्री असल्यामुळे ते परत आलो. जर शिवसेना नेता आणि कार्यकर्ता म्हणून जर गेलो असतो तर बंदी हुकूम मोडला असता मी आणि त्या पुढचे पण सरकार, मी मंत्री या नात्याने अधिकृतरित्या त्यांना कळवलेला कार्यक्रम असल्या कारणाने मी त्या आदेशाचं मी पालन केलं आणि परत फिरलो. मला 3 दिवसाकरता बंदी त्यांनी घातली.
दिवाकर रावते हे बेळगावकडे निघालेले होते. बेळगावमध्ये आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठीच ते जाणार होते, परंतु सीमा भागामध्येच त्यांना थांबवण्यात आलं आणि त्यांना बेळगावमध्ये 3 दिवसांची बंदी घालण्यात आली आहे. त्या संदर्भातली नोटीस त्यांना पोलिसांनी बजावली. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रणजित, हा मोर्चा सुरू झालाय, कसा प्रतिसाद आहे आणि काय वातावरण आहे परिसरातलं?
ज्ञानदा, मोर्चाला आत्ताच सुरुवात झालेली आहे आणि संभाजी चौकातून हा मोर्चा आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने गेलेला आहे. या मोर्चामध्ये बेळगाव स्थानिक नागरिक जे आहेत यांच्यासह बेळगाव परिसरातले अन्य खेड्यातले जे नागरिक आहेत यांच्यासह महिला सुद्धा मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी करत आता हा मोर्चा या परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेलेला आहे. एकूणच त्यांच्या विविध मागण्या आहेत. बस कार्यालय आणि दुकानं यावर मराठी भाषेमध्ये ज्या नावाच्या पाट्या आहेत त्या लावाव्या, त्यानंतर मराठीमध्ये कामकाज व्हावं यासह इतर मागण्या आणि पुन्हा जय महाराष्ट्राचं जे प्रकरण आहे या संदर्भातल्या मागण्या घेऊन ते आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये बेळगावकर आणि सीमा भागातले मराठी भाषिक सहभागी झालेले आहेत. सध्या या जो मोर्चा निघाला यामध्ये कुठलाही तणाव निर्माण होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी कर्नाटक पोलीस दलाने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या मोर्चासोबत सध्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय. दुसरा भाग कोल्हापुरामध्ये शिवसेनेच्या वतीने रोशन बेग यांचा पुतळा शिवाजी चौकामध्ये आता जाळण्यात आलेला आहे आणि त्यांचा निषेध देखील नोंदवण्यात आलेला आहे. एकूणच बेळगाव सीमा भाग आणि कोल्हापूरचा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. सगळ्यांचं लक्ष या मोर्चाकडे आहे. या मोर्चामध्ये आता काय होतंय आणि कर्नाटक प्रशासन मराठी भाषिकांना सध्या कोणती वागणूक देत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागल्याने हा संपूर्ण जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सध्या तणाव निर्माण आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ज्ञानदा.